हॅलो फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता नवीन वर्ष सुरू झालं की आपण काही ना काही संकल्प करत असतो आणि वजन कमी करायचं असेल, आपल्याला पोटावरची चरबी कमी करायची असेल तर नक्कीच आपण संकल्प करत असतो की या वर्षात मी नक्कीच माझं आयडियल वजन प्राप्त करणार किंवा त्यासाठी प्रयत्न करणार. परंतु काय होतं की ते फक्त कागदावर लिहिलं जातं पण ॲक्शन घेतली जात नाही किंवा काही ना काही अडथळे येतात आणि मग आपला संकल्प पूर्ण होतच नाही. तर त्यासाठी मी टिप्स सांगणार आहे. एकतर खूप लॉंग टर्मचा विचार करण्यापेक्षा शॉर्ट टर्मचा करा. म्हणजे सकाळी उठल्यानंतर त्या दिवशी पुरतं आपल्याला ठरवायचं आहे की मी आजच्या दिवसामध्ये साखर अजिबात घेणार नाही. मग ते चहामध्ये असो किंवा कुठले मिठाईचे पदार्थ असो, आजच्या दिवसामध्ये मी 10,000 पावलं चालणारच आहे. तसं सेट करून ठेवायचं. आजकाल मोबाईलमध्ये करता येतं किंवा वॉच असतं त्यामध्ये देखील करता येतं. किंवा आजच्या दिवस मी लवकर जेवेन, त्याचबरोबर जेवल्यानंतर थोडंसं वॉक करेन किंवा असे काही जे तुम्हाला प्रयत्न करता येईल. आजच्या दिवसापुरतं मी माझं डिटॉक्स ड्रिंक घेईल, जेवणापूर्वी कोमट पाणी घेईल, जे जे शक्य आहे त्या दिवशीपुरतं ते ते तुम्हाला त्याच दिवशी ठरवायचं आहे. ॲटलिस्ट मिनिमम 5 गोष्टी अशा ठरवायच्या आहेत ज्या आधी आपण केलेल्या नाही आहेत, त्या आजपासून आपण सुरू करणार आहोत. फक्त आजच्याच दिवस ते संकल्पपूर्तीसाठी तुम्हाला त्या दिवशीचा आनंद मिळेल आणि दिवसाच्या शेवटी आपण thank you म्हणायचं आहे की मी हे सगळं फॉलो करू शकले. 21 दिवस सलग जर तुम्ही त्या दिवसापुरता संकल्प केला तर 21 दिवसानंतर ऑटोमॅटिक ते आपल्या डोक्यामध्ये फीड होतं आणि ते कायमस्वरूपी करण्यासाठी तुम्हाला काहीही दुःख होत नाही, वाईट वाटत नाही आणि मग वजन कमी व्हायला लागलं, चरबी कमी व्हायला लागली, त्यात अजून जास्त प्रयत्न करावेसे वाटतात. तर ही टिप नक्की फॉलो करा. Thank you.